आज अ, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे दूध दरवाढी संदर्भात आंदोलन चालू आहे, त्या संदर्भात अ, सर्वांना पाठिंबा देण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने अ, आम्ही इथं आंदोलन करीत आहे. आणि या त्याचा जे सरकारचा जाहीर निषेध म्हणून आम्ही जे आज दूध रस्त्यावर फेकून द्यायची आमच्यावर वेळ शेतकऱ्यांनी आणली, त्या संदर्भात शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जे उपोषण चालू होते, आंदोलन चालू आहे, याचा अ, याचं याला सहकार्य करावं, याच्यावर तोडगा काढावं. आणि जर लवकर शेतक सरकारने याच्यावर तोडगा काढला नाही, या आंदोलनाला जर अ, द- दक्षता घेतली नाही, उपोषणाला जे आमच्या तालुक्यामध्ये गणोऱ्यामध्ये असेल किंवा कळसला जे उपोषण चालू असेल, त्याच्यात सरकारने जर अ, वेळीत लक्ष घालून आमच्या दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर जर बाजारभाव दिला नाही, तर आम्ही तर आम्ही अ, अतिशय तीव्र पद्धतीने आंदोलन क- सरकारच्या विरोधात केलं जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं सरकारला एक विनंती आहे का आम्ही अ, श- कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी तुमच्या लोकसभेमध्ये किती खासदार पाहिले याची तुम्ही भान ठेवा. आणि आता जर तुम्ही या दुधाला जर बाजारभाव दिला नाही, दुधाच्या शेतकऱ्याचा जर विचार केला नाही, तर याच्या दुपटीने तुम्हाला विधानसभेला तोटा बसल्याशिवाय राहणार नाही. सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि या दोन दिवसामध्ये जर तुम्ही आम्हाला प्रति लिटर चाळीस रुपयाचं अ, या भावाने जर दुधाला बाजारभाव दिला नाही, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन अतिशय तीव्र तीव्र वेगाने करू, याची सरकारने नोंद घ्यावी.